फ्रेंड, तर आता चहा पाणी झाला आणि आता माझं चालू इकडं स्वयंपाक. तर भाजी करून झालेली आहे. तर आज आहे ना मस्त अशी काळी बटाट्याची भाजी बनवली आहे. सफेद भात टाकलाय शिजायला.
काय झालं? काय झालं? कोणी मारलं तुला?
काय म्हणती ती?
कोण मारलं? तुली वाचती? काय झालं तुला? काय झालं?
<laughs> पिल्लू काय आहे?
नाही, नाही, नाही,
का बरं चिडचिड करती? ए सोन्या, का चिडचिड करती तू? काय झालं? आता कुठे गेलं रडू? कुठे गेलं रडू? कुठे गेलं? का करते अनु दीदी, सोनू दीदी का करती? हो, लय रडत होती ना. कुठे गेलं रडू? कुठे गेलं पिल्लूचं रडू? कुठे गेलं रडू बाबा? का रडती तू? अनु दीदी, सोनू दीदी ना तुझ्यासोबत खेळत आहे ना. लवकर मोठी होय अनु दीदी सोनू दीदी सोबत खेळायला. हा है ना? रडत होती ती सोनू. आता कुठे गेलं रडू? एका हातातलं पाडून टाकलंय तिने खाली, है ना? ए पिल्लू, ए सोन्या. तर चला, आज मिस्टरांना जायचं आहे वर्षश्राद्धला. तर मी नाही जाणार, कारण आणून त्या पण आहे घरी आणि त्यामुळे मग त्यांना टाकून कसं जाता येईल. मग मी नाही जाणार आणि आणून त्या पण नाही गेले जाणार. आणि त्यांना कसं सुट्ट्या लागल्या ना, आता शाळा पण नाही आहे, सुट्ट्या लागल्या आहे. सरांनी दिवाळीचा अभ्यास दिला असेल ना भरपूर? काय काय दिला?
आम्हाला नाही दिला.
दिवाळीचा अभ्यास नाही दिला काही? हां का, कधी कधी देते ना दिवाळीचा अभ्यास सर. आम्हाला द्यायची बाई, म्हणजे लहानपणी ना आम्हाला म्हणजे सर द्यायचा अभ्यास दिवाळीचा. आम्हाला म्हणायचे लाडू करंजा कमी कमी खा, लई नका खाऊ दिवाळीचं फराळ. तर आता सगळे घर आवरून झाले आणि काल मी ही रूम पण क्लीन केली आहे सगळी. हे बघा, देवाचा देवारा पण क्लीन केला. आणि इकडं शोकेस पण क्लीन केलं आहे. तर आता तर सगळंच क्लीन केलं आहे आता, म्हणजे घरातील साफसफाई सगळं झाली. आता काय फक्त फराळ राहिलं का आणू करायचं, फराळ पण लवकर करू. तसं किराणा आणलाच आहे आता आणि मग काय फराळ करायला सुरुवात करू. आणि दिवाळी पण आता जवळच आली, 4-5 दिवसच राहील दिवाळी आहे ना. मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे ना. आज गुरुवार आहे आणि मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे. काय 4-5 दिवस राहील दिवाळी. पिलू खेळती ना तू? खेळतीये? कशी खेळतीये?
आज दाजींना जाऊन एक वर्ष झाले कंप्लीट आणि आज मित्रांनो वर्ष श्राद्ध आहे दाजींचं. तर मला जायचं आहे दहीवाडीला. तर अक्का आणि दादा आणि ते काल गेलेले आणि आता मी गायांचं आवरून चाललो आहे. थोडा उशीर पण झालेला आहे, पण आता माझ्या हाती लागन 12 वाजेपर्यंत चालतं, तर 2-2.5 तास लागन जायला. आणि आता निघलो मित्रांनो, 7:30-8 वाजत आले. आणि चला आता निघू लगेच. गाडीवर जायचं आहे मला मोटरसायकलीवरती. आणून ते घरीच आहे.
तर आता आवरले मिस्टरांचं आणि चालले मिस्टर. तर गाय बदलून चालले ते वासरीला, तिथं सावलीला बांधले फक्त. रात्री पाऊस झाला होता थोडा. फ्रेंड, तर मिस्टर आले मग अशीच, तर उशीर झाला त्यांना यायला, कारण की पारखी तिला 7 वाजता आली ती घरी. आणि मिस्टर आणि म्हणजे वर्षश्राद्धाची काही व्हिडिओ पण नाही घेतली त्यांनी. आणि संध्याकाळी आज बाजार पण होता, येताना ना मटकी घेऊन आली ती बाजारातून, म्हणजे भाजीपाला पण करून आणला त्यांनी. आठवड्याचा बाजार असतो गुरुवारच्या दिवशी आश्वीचा, तर येताना भाजीपाला आणला आणि मग मी संध्याकाळी बनवली मस्त अशी मटकी, घट केली आहे, हे बघ, घटमुट मटकी केली आहे. आणि आता इकडे माझ्या चपात्या पण चालू आहे, म्हणजे होतच आलं आहे, चपात्या पण झाल्याच आहे आता. काचे जेवण करायला. आणि काय हो बालुशे, काय आणलंय बाजारातून खायला? भेळ आणली काय? आज बाजार होता ना, मटकी पण आणली तिने, मग मटकी पण बनवली मी. आणि मग कसं बाजारच्या दिवशी भेळ नसल्यावर ते बाजारचं काही म्हणजे असं बाजार म्हणून काही वाटतच नाही का हो?
भेळ पहिल्यांदा घ्यावं लागत, भाजीपाला नसला तरी चालेल.
हा, आठवड्यातला बाजार असतो गुरुवारच्या दिवशी आणि त्या दिवशी मग आता आज आणलं येतानी, म्हणजे वर्ष श्राद्धाहून येतानी भेळ पण आणली मिस्टरांनी, भेळ आणि बालुशाही आणलेली आहे. तर आणू ना पिल्लूपाशी आहे ना, आम्ही सगळे पण बसलोय जेवण करायला. तर आत्ते मामा नाही आले आहे ना आज, उद्या येणार आहे ना हो? हा ना, तर आज नाही आले ते, तर उद्या येणार आहे आत्ते मामा ते. तर चला जेवण करायला बसू. <laughs>